विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मात्र सर्व शिक्षक आणि जे कर्मचारी ज्यांना इलेक्शनची ड्युटी आहे त्यांना दुसऱ्या दिवसाच्या सुट्टीबाबत अद्यापपर्यंत निर्णय झालेला नाही. शाळांना मात्र दोन दिवसाची सुट्टी मिळेल अशा प्रकारचे संकेत आहेत. मात्र आज बऱ्याच संघटनांनी दुसऱ्या दिवसाची सुट्टी मिळावी याबाबत निवेदने दिली आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांना विशेष कर्तव्य सुट्टी द्या. विधानसभा निवडणुकीसाठी नियुक्त शिक्षकांना मतदानाच्या दुसऱ्या दिवशी एकवीस नोव्हेंबर रोजी विशेष कर्तव्य रजा मंजूर करावी अशी मागणी शिक्षक समितीने मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम, शालेय शिक्षण प्रधान सचिव I A Kundan यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मराठवाडा विभागीय प्रसिद्धी प्रमुख सतीश कोळी यांनी सांगितले की वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. यासाठी राज्यातील शिक्षकांना मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी म्हणून संपूर्ण राज्यात नियुक्त केले आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहापर्यंत मतदान असल्याने केंद्रावरून परत येऊन संकलनाच्या ठिकाणी साहित्य परत करण्यासाठी रात्री खूप वेळ लागतो. रात्री साहित्य परत केल्यानंतर ग्रामीण दुर्गम भागात मुख्यालयी परत येण्यासाठी मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत वेळ लागू शकतो. त्यामुळे एकवीस नोव्हेंबर मतदानाच्या दुसऱ्या दिवशी शाळेत येणे अशक्य असेल.